पनवेल नवी मुंबईतील ताज्या घडामोडींसाठी पनवेल फास्टला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.
आजचा मोर्चा या महापालिकेने, शासनाने कुणी केला असेल नसेल, पाणी हा पनवेलपर्यंत पनवेल महानगरात शिवसेनेने केलेलं आहे. मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्या पाण्यावर आज परत येऊन महापालिका. बांधवांनो, आम्ही महापालिकेला विनंती करतो, जवळ नवी मुंबईला भरपूर पाणी आहे, तिकडे कर्जतचा डॅम आहे.
शहराला भेडसावणारा पाणी समस्येचा प्रश्न, त्याचबरोबर कचऱ्याचा प्रश्न, ड्रेनेज आणि रस्ते या मूलभूत सुविधा ज्या द्याव्या पाहिजेत त्या मिळू शकत नाही महापालिकेच्या वतीनं. आणि म्हणून शिवसेनेच्या वतीनं पनवेल महापालिकेवरती आम्ही मोर्चा काढला. आता मोर्चाचा समारोप होत असताना मी स्वतः, आमचे संपर्क प्रमुख दत्ताजी दळवी, संपर्क आमच्या नेत्या किशोरीताई पेडणेकर, जिल्हा प्रमुख शिरीष गरत आणि सगळेजण त्या ठिकाणी जाऊन निवेदन दिलेलं आहे लेखी स्वरूपामध्ये. आणि ज्या भावना खरं तर पनवेलकरांच्या आहेत त्या आम्ही मांडण्याचा प्रयत्न मोर्चाच्या माध्यमातून केलेला आहे. आज जर तुम्ही पाहिलं तर पनवेल महापालिकेची निर्मिती खरं तर राज्य सरकारने केली, परंतु समस्येचं शहर हे पनवेल शहर होऊन गेलेलं आहे. कारण महापालिका निर्मिती होत असताना पनवेल शहराला पाणी पुरवठा मोठ्या प्रमाणावरती भे भेडसावतो आणि पाणी समस्येला रोज पनवेलकर सामोरे जातात. याच्यावरती उपाययोजना कराव्यात असा एक महिन्याचं डेडलाईन खरं तर आम्ही महापालिका प्रशासनाला या माध्यमातून दिली.
नाही, खरं म्हणजे पनवेल महानगरपालिकेची निर्मिती झाली ही खरं म्हणजे घाईघाई झालेली आहे. म्हणजे राजकीय स्वार्थासाठी काही लोकांनी या महानगरपालिकेची निर्मिती केली, कारण या महानगरपालिका निर्माण होत असताना नियोजनबद्धता शून्य आहे. आता हे या शहराला जवळजवळ त्रेपन्न ते चोपन्न एम एल डी पाणी आत्ता कमी मिळतं आहे, जे पाणी आता लोकांना एक दिवस आड करून देत आहे. आणि हे शहर विकसित होणारं शहर आहे आणि जवळच आंतरराष्ट्रीय दर्जाचं या ठिकाणी एअरपोर्ट बनतं आहे. त्यामुळे हे शहर नेमकं कसं बनणार आहे, या शहरासाठी लागणाऱ्या गरजा कशा पुरवणार आहोत याची काहीही माहिती प्रशासनाकडे नाही. आणि म्हणून मी खासदारांना विनंती केली की एवढं मोठं सुंदर शहर बनण्याकडे बनवायला जात आहे आणि ज्यांच्या अधिपत्याखाली या महानगरपालिका असतात त्या नगर विकास खात्याच्या मंत्र्याकडे अशा प्रकारची एक जोरदार बैठक घेणं आवश्यक आहे की जेणेकरून आज हे खालचे जे पदाधिकारी आहेत, महानगरपालिकेचे पदाधिकारी आहेत, यांचं त्यांच्यावरती सगळं वर्चस्व वरचं असतं.
शासनाचं असतं. त्यामुळे तिथे जाऊन सुद्धा आम्ही दाद मागणार आहोत, आम्ही इथेच थांबणार नाही.